स्मार्ट शेतकरीच्या दुसऱ्या भागामध्ये तुमचं हार्दिक स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत की GIS आणि Remote Sensing हे आधुनिक तंत्रज्ञान शेतीसाठी आणि पाण्याच्या योग्य व्यवस्थापनासाठी किती उपयुक्त आहे. आजच्या घडीला शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठं आव्हान म्हणजे पाण्याची उपलब्धता आणि हेच तंत्रज्ञान आपल्याला पाणी जपण्यासाठी आणि योग्य ठिकाणी वापरण्यासाठी मदत करतं. बघा भाऊ, दरवर्षी भरपूर पाऊस पडतो, पण पाणी साठतं का? नाही, कारण आपल्या पावसाचं पाणी वाहून जातं आणि मग आपण म्हणतो पाणीच नाही राहिलं. याचं कारण म्हणजे नियोजनाचा अभाव. GIS च्या नकाशांमधून आपल्याला समजतं कोणत्या भागात उतार आहे, नाले कुठे वाहतात आणि पाणी शेतात कुठे अडतं. ही माहिती मिळाल्यावर आपण शास्त्रशुद्ध नियोजन करू शकतो. Remote Sensing च्या सहाय्याने आपण जमिनीचा उतार, मातीचा प्रकार, पावसाचे प्रमाण, वनस्पतीचं आच्छादन, भूजलाची पातळी आणि मागील 10 ते 15 वर्षाचा डेटा याचा अभ्यास करू शकतो. हे सगळं विश्लेषण करून आपण ठरवू शकतो बंधारे, शेततळी किंवा रिचार्ज वेल्स कुठे बांधायच्या, ज्यामुळे एक थेंबही पाणी वाया जाणार नाही. यामुळे काय होईल, तुमच्या भूजलाची पातळी वाढेल, विहिरी भरतील आणि रब्बी हंगामातही तुम्हाला पाण्याची कमतरता बिलकुल भासणार नाही. हे सगळं शक्य आहे फक्त GIS आणि Remote Sensing च्या मदतीने. म्हणूनच चला विज्ञानाशी हातमिळवणी करून शेतीला शाश्वत बनवूया.